केज तालुक्यामध्ये झालेली घटना, माझा भाऊ लहान, आता या लोकसभेच्या नाही आधीच्या निवडणुकीत सरपंच होता, माझ्याबरोबर काम केलंय, मी कधी पक्ष पाहिला नाही. माझं राजकारण 5 वर्ष मंत्री असताना मी विरोधी पक्ष, आपला पक्ष, आपला तुपला, याचा त्याचा, याचा पाहुणा त्याचा पाहुणा काही पाहिलं नाही. मी पाहिलं ते फक्त माणुसकीचं नातं. माझ्या जिल्ह्यात जन्मलेला प्रत्येक माणसाचा विकासाचा अधिकार आहे हा विश्वास ठेवून मी काम केलं आणि तो विश्वास कमवण्याचं काम. तो माझा भाऊ कुणाच्या तरी आईच्या पोटचं लेकरू सकाळी घरी निघाले आणि परत घरी आलं नाही. त्या आईच्या यातना एक स्त्री समजू शकते. त्या आईच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे. त्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक स्त्रीच्या, त्या घरात असणाऱ्या त्याच्या भावाच्या, त्याच्या घरच्या आई वडिलांच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे. आज अशी परिस्थिती परत बीड जिल्ह्यामध्ये येऊ नये हीच मी ईश्वरचरणी, वैद्यनाथाच्या चरणी प्रार्थना करते आणि मुंडे साहेबांच्या चरणी प्रार्थना करते की अशा परिस्थितीशी लढण्याची सक्षमता आणि शक्ती हे माझ्या लोकांमध्ये होती. आपण जसे आहो त्याचंच जसा नेता आहे. आता मी मोठी बहीण आहे, मी बाबा जसे करायचे तसे करायचे. बाबा असे मागे पाठीला हात घेऊन चालायचे, तसे अर्धे लेकरं या बीड परळीमध्ये आमच्या नाथऱ्यामध्ये, हो रे अजय नाथऱ्यामध्ये, हो रामू तुझा मुलगा दाखवत होता ना त्या दिवशी बाबा कसे चालते. त्यांनी तर साहेबांना पाहिलंच नाही. आमचा सचिन आहे नाथऱ्याचा, त्याची मुलगी साहेबांसारखं चालवून दाखवायची. आज या राज्यामध्ये मुंडे साहेबां जसं नेता आहे, जसा कार्यकर्ता आहे, तसाच खाली कार्यकर्ता तयार होत असतो. आपल्या कार्यकर्त्यांवर आम्ही आयुष्यामध्ये चांगलेच संस्कार करायचा प्रयत्न केलेला आणि माझ्या कार्यकर्त्यांकडून, माझ्या जवळच्या माणसाकडून कोणालाही नख सुद्धा लागलं नाही पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे. माझ्या लोकसभेनंतर सुद्धा मी आव्हान केलं होतं, मन मोठं ठेवा, निवडणुका येतात आणि जातात. निवडणुकीमध्ये एखादा माणूस आपल्या विरोधात काम केलं म्हणून त्याच्या जीवावर उठायचं काही कारण नाही. पुढच्या निवडणुकीमध्ये बदल होत असतात. लोक भ्रमात जातात, लोक गंभीर विचार करत असतात प्रत्येक गोष्टीचा आणि एखाद्या दिवशी एखादा चकवा येत असतो राजकारणामध्ये, त्या चकव्याला मागे टाकायचं आहे आणि पुढे जायचंय. मोठं मन, राजासारखं मन ठेवलं पाहिजे आणि मनासारखा राजा लाभला पाहिजे. हे प्रत्येकाचं सोनं करायचंय जीवनामध्ये, हेच आमचं कर्तव्य आहे. त्या लेकराचा जीव गेला त्याच्याबद्दल, त्याची जी निर्घृणपणे त्याचा हत्या झाली त्याच्याबद्दल मी अत्यंत तीव्र संताप व्यक्त करते. त्या लेकराचा जीव गेला ह्याच्याबद्दल मनापासून दुःख व्यक्त करते. ते जे ठिकाण आहे ते दुःखाचं ठिकाण आहे, ते कुठल्याही राजकारणाचं ठिकाण नाही. पोटातून मनापासून मी त्या लेकराचा जीव गेला ह्याच्याबद्दल दुःख व्यक्त करते. मी स्वतः देवेंद्र फडणवीसांना बोलले, मी स्वतः SPंना बोलले आणि मी सांगितलं की याच्यामध्ये जोही कोणी दोषी असेल, जो खरा दोषी असेल, ज्यांनी खरंच याच्यामध्ये काम ह्या लेकराचा जीव घेतलाय त्याला कडक शिक्षा झालीच पाहिजे, हा माझा आग्रह. आज मी त्या लेकराला श्रद्धांजली वाहते. त्यांनी किती स्वप्न पाहिले असतील, सरपंच, उद्या निवडणूक लढायची, जिल्हा परिषद लढायची, काय काय स्वप्न असतील, ती स्वप्न अशी काढून घ्यायचा अधिकार कोणालाही नाही. तुम्हाला राग आलाय ना, एखाद्याने तुमचं कॉलर धरले ना, तुम्ही पण त्याचा धरा जास्तीत जास्त. एखाद्याने एक थोबाडीत मारली, तुम्ही दोन मारा. एखाद्याचा जीव घ्यायला तुम्ही काही ईश्वर आहेत का, असुर आहेत, राक्षस आहेत? हे चालणार नाही, हे आपल्या जिल्ह्यात चालणार नाही, ह्याचं राजकारण सुद्धा चालणार नाही आणि अशा प्रकारचं वर्तन सुद्धा हे चालणार नाही. त्याबद्दल मी दुःख व्यक्त करते. त्याच्याबद्दल सगळ्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी सुद्धा दुःख व्यक्त केलंय. मी अक्षय मुंदडांना फोन केला होता, कुठे गेला अक्षय? हा, मी त्यांना फोन केला, म्हणलं आता बाबा, ते नेहमी मला म्हणते विमल ताई नंतर ताई तुम्हीच माझ्या आईच्या जागी आहेत, तर मी म्हणलं आता माझं लेकरू म्हणून तूच जा, कारण माझी तब्येत बिघडलेली होती, मला अंथरुणातून निघता येईना, नागवेड्याचं दुखणं वाईट असतंय, ताप नुसता नुसता अशा ठणका, अशा परिस्थितीत डॉक्टर म्हणले कुठे अशा ठिकाणी जाऊ नका, गर्दीत जाऊ नका. तरी पण मी आज आले, मी अक्षयला म्हणलं बाबा तू त्यांच्या लेकराच्या घरी जाऊन भेटून ये, त्यांच्या आईवडिलांचं सांत्वन कर, त्यांचं म्हणणं काय मान आणि त्यांना सांग की पंकजा ताई आणि सर्व परिवार तुमच्या दुःखात सहभागी आहे आणि तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि म्हणून आज मी हे वाक्य उच्चारले, हे शब्द बोलले, हे माझ्या बाबांचे संस्कार आहेत. ते गृहमंत्री होते या राज्याचे आणि ते राज्याचे गृहमंत्री असताना त्यांनी असंख्य गुन्हेगारांना यमसदनाला पाठवलं होतं. ते राज्याचे गृहमंत्री असताना त्यांनी मुंबईला पूर्णपणे अंडरवर्ल्ड मुक्त करण्याचं काम केलं होतं. त्यांच्यामुळे अंडरवर्ल्डचे मोठे मोठे गुन्हेगार देश सोडून पळून गेले, ते अजून परत आले नाही. ते मुंडे साहेबांनी, मोठे मोठे रिटायर अधिकारी आज इंटरव्ह्यूमध्ये मुंडे साहेबांचा उल्लेख करतात की मुंडे साहेबांनी ज्या पद्धतीने गृह खातं सांभाळलं होतं. मी देवेंद्रजींनाही सांगितलं, अशा घटना सगळ्या राज्यभर जरी घडल्या तरी तेवढ्याच संवेदनशील आहेत. बीड जिल्ह्याच्या बद्दल कुठलाही बदनामीचा प्रयत्न याच्यामध्ये होण्याचं काही कारण नाही.
पण मुंडे साहेबांनी गृहमंत्री असताना एकच बघितलं, गुन्हा म्हणजे गुन्हेगार म्हणजे गुन्हेगार, गुन्ह्याला शिक्षा ही झालीच पाहिजे आणि निर्भयपणे आणि कुठल्याही पक्षपातीपणा न करता हे जीवनामध्ये राजकारणामध्ये आपलं पद भूषवलं पाहिजे. ज्याला शत्रूला सुद्धा ज्यांच्यावर प्रेम येतं, शत्रूला सुद्धा ज्यांच्या जाण्यामध्ये आजही मन भरून येतो, देशाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये माणूस म्हणत नाही की या माणसाने माझं काही वाईट केलं, त्याचे लेक म्हणून मी तुम्हाला आश्वस्त करते. आज मी आमदार आहे, जिल्ह्यामध्ये काम करते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.